अगं बाई दे, 8:30चा कॉल टाइम आहे, एक कप चहा द्यायला एवढा वेळ लागतोय तुला? अगं 7:15 झाले, कधी पोहोचणार आहे मी? हा दे दे लवकर दे. हो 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 हो, अगं हो, अगं गरम आहे तो, ठेव इथे, ठेव ठेव. हो मी घेतो घेतो घेतो, ठेव. हा तू जा जा जा, तू कामाला जा जा जा. हा हा घेतो मी. या मित्रांनो, तुम्ही या. ही व्यथा फक्त मी तुमच्याकडेच मांडू शकतो. खरं सांगू मित्रांनो, हा चहा, हा कप आणि ही बायको खरं तर खिडकीच्या बाहेर फेकून देण्याच्या लायकीची आहे. हा, पण मग मनामध्ये विचार येतो, पण यात नुकसान कोणाचं होणार आहे? तर आपलंच होणार आहे. चार चौघात बोबाटा होणार तो कोणाचा होणार? आपलाच होणार आहे. तरी सुद्धा छातीचा कोट करून हा प्रसंग घडवून आणलाच. यातून काही निष्पन्न होणार आहे? अजिबात नाही. यातून थोडी तरी अक्कल येणार आहे का? शून्य. मग स्वतःच्याच मनाला समजवायचं आणि हा चहाचा कप उचलायचा आणि फक्त चहा गिळायचा. विष विष बरं असेल ह्याच्यापेक्षा. नुसतं उकळलेलं पाणी आहे, पाणी. खरं सांगतो मित्रांनो, या घरात एक कप चहा सुद्धा मला व्यवस्थित मिळत नाही. मगाशी बघितलं ना, घ्या घ्या. याच्यानंतरचा शब्द तोही न उच्चारलेला, पण मला कळून चुकलेला, गिळा गिळा आणि निघा. संपूर्ण घर माझं आहे मित्रांनो, पण या घरात मी काहीही खातपीत नाही. हा, फक्त दोन गोष्टी खातो, या घरातली हवा आणि हिच्या शिव्या. बऱ्याच वेळा चिडचिड करून झाली, त्रास करून झाला, राग राग करून झाला, पण स्वभावामध्ये अजिबात बदल नाही. तोच नेहमीचा आवाजामध्ये चिरकोडपणा, आपल्यावर कुणीतरी अन्याय करतंय, आपल्याला कुणीतरी त्रास देत आहे, फक्त हाच स्वभाव. बऱ्याच वेळा तिला समजावून सांगितलं, बसून सांगितलं, अगं स्वभावामध्ये बदल कर. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार, मानसशास्त्र्यांच्या म्हणण्यानुसार स्वभावामध्ये बदल करता येतो, पण नाही. ती काही काळ्या दगडावरची रेघ आहे? स्वभावामध्ये बदल करेल ती बायको कसली? पण नाही, अजिबात नाही. पण खरं सांगतो मित्रांनो, हा घाणेरडा स्वभाव बदललाच पाहिजे.
खूप वाईट आहे, खूप खूप वाईट आहे. हा? अगं नाही ग, मला मित्राचा फोन आलाय, त्याच्याशी बोलत होतो. तुझं काही नाही, तुझं चालून दे. हो हो, मला उशीर होतो, निघतोय मी, निघतोय. हा, तुझं चालून दे. चला मित्रांनो, जगलो वाचलो तर भेटू परत हा चहा प्यायल्यानंतर. चला बाय. तू गुड मर तुझ्या आईला.